मंडळी, आपलं शाळेचं आयुष्य लसावी मसावी, बाको बाको बाको, चंचू पात्र, परीक्षा नळी, पहिलं आणि दुसरं महायुद्ध या सगळ्यातच गेलंय. त्यातच शाळेमध्ये आपला पहिला संबंध सूर्यमालेतल्या ग्रहांसोबत सुद्धा आला. बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ, गुरु, शनी, युरेनस, नेपच्यून हे सगळे ग्रह माहीत नसतील असा क्वचितच कोणीतरी असेल. यामध्ये सर्वात सुंदर आणि युनिक ग्रह म्हणजे शनी. तसं पृथ्वीवर आणि खास करून भारतात तो साडेसातीसाठी प्रसिद्ध आहे. त्यातच हिंदू धर्मात शनिदेवाची पूजा सुद्धा केली जाते. पण त्याच्याकडे ग्रह म्हणून पाहिलं तर कळतं की तो किती जबराट आहे. त्याच्या इतकं खास दिसण्याचं सर्वात मोठं कारण म्हणजे त्याच्या भव्य कडा. यामुळे शनीला चार चांदच लागलेत. तसे शनीचे तब्बल दोनशे चौऱ्याहत्तर चंद्र आहेत, पण त्याच्या कडा हीच त्याची खरी ओळख. पण तुम्हाला माहितीये का त्याच्या या कडा गायब होणार आहेत. लागला ना शॉक? चला तर मग जाणून घेऊया शनीच्या कडा नेमक्या कशा काय गायब होणार आहेत. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. शनी ग्रहाचं मुख्य आकर्षण म्हणजे त्याच्या मोठ्या कडा. मुळात कडा फक्त शनी ग्रहाला नसून गुरु, युरेनस आणि नेपच्यून यांनाही आहेत. पण या ग्रहांच्या कडा आपल्याला साध्या टेलिस्कोपने दिसणं शक्य नाही. यांच्यासाठी मोठमोठ्या दुर्बिणींची गरज भासते. यांच्या तुलनेत शनीच्या कडा फारच मोठ्या आहेत, त्यामुळे त्या सहज दिसून येतात. माणसांमध्ये शनीच्या कडा सर्वात आधी गॅलिलिओ गॅलिलीने पाहिल्या. मुळात त्याने दुर्बीण समुद्रातले जहाज बघण्यासाठी तयार केली होती, पण त्याने जेव्हा ती दुर्बीण आकाशात फिरवली तेव्हा तो चाटच पडला. त्याला चंद्रावरचे डोंगर दिसले, त्याने गुरुग्रहाचे चंद्र पाहिले आणि त्याने पाहिल्या शनीच्या जबरदस्त कडा. या सर्वांची त्याने चित्र काढली. यानंतर कळलं की सूर्यमालेत एक असा ग्रह आहे जो हुलाहुप खेळतोय. मुळात आपल्याला या कडा दुरून एका रेषेत वाटतात, पण त्या आहेत छोट्या उल्का आणि बर्फाच्या तुकड्यांनी बनलेल्या. एकोणीसशे एकोणऐंशी साली नासाने पहिल्यांदाच शनिग्रहाचा अभ्यास करण्यासाठी पायोनीर अकरा हे यान सोडलं होतं. यानंतर वोयजर वन आणि टू हे त्याच्याजवळ पोहोचले होते. कॅसिनी हे यान तर शनीच्या कडांमध्येच घुसलं होतं. आता या कडा नेमक्या कशा तयार झाल्या हे सिंपल वे मध्ये सांगायचं झालं तर शनिग्रहाची ग्रॅव्हिटी म्हणजेच गुरुत्वाकर्षण शक्ती खूपच जास्त शक्तिशाली आहे. त्यामुळे कित्येक उल्कांचे तुकडे, शनीच्या तुटलेल्या बर्फाळ चंद्राचे तुकडे, धूमकेतूंचे तुकडे हे सगळं त्या ग्रॅव्हिटीमुळे एकत्र खेचले गेले आणि एका सरळ रेषेत शनीभोवतीच फिरू लागले. यामध्ये अनेक छोटे मोठे तुकडे होते. यानंतर त्यांच्या या हळूहळू फिरण्याला आकार मिळाला आणि आता त्या प्रॉपर कडाच वाटतात. पण सध्या आता अशी बातमी येते की या कडा आता गायब होणार आहेत. पण हे कसं शक्य आहे? तसं तर शनीच्या कडा बायनॅक्युलर्स वगळता कोणत्याही टेलिस्कोप मधून पाहता येऊ शकतात. मुळात शनीच्या या कडा नऊ भागांमध्ये विभागलेल्या आहेत. A B C D E F G आणि यानंतर फोब आणि कॅसिनी डिव्हिजन असे भाग आहेत. यातल्या मुख्य कडा ए, बी आणि सी भागांमध्ये विभागलेल्या आहेत. कॅसिनी डिव्हिजनमुळे ए आणि बी या कडा वेगळ्या होतात, कारण शनीच्या ग्रॅव्हिटीमुळे ते कंट्रोल्ड असतात. याशिवाय डी, ई, एफ आणि जी या छोट्या आणि विरळ कडा आहेत. यामध्ये ई ही कडा अतिशय बारीक धुळीच्या कणांनी बनलेली आहे. ही कडा शनीभोवती दोन लाख ऐंशी हजार किलोमीटर पर्यंत पसरलेली आहे. पण त्यांची जाडी पाहायची झाली तर फक्त दहा ते शंभर मीटर इतकीच आहे. पण आता तेवीस मार्चला एक घटना घडणार आहे जिला रिंग प्लेन क्रॉसिंग असं म्हणतात. यावेळी काय घडणार तर शनी ग्रहाच्या सर्व कडा पृथ्वीच्या दृष्टिकोनातून जवळपास एकाच रेषेत येतील. यामुळे पृथ्वीवरून शनीकडे पाहताना या कडा नाहीशा झाल्या की काय असा भास होईल. त्यामुळे कडा नसलेल्या शनी ग्रहाला पाहायला विसरू नका. याआधी एकोणीसशे पासष्ट ते एकोणीसशे ऐंशी दरम्यान शनीच्या कडा अशाच गायब झाल्या होत्या. या कडांच्या गायब होण्यामुळे शनीच्या तेरा चंद्रांचा शोध लागला. तशा या कडा काही काळासाठीच दिसेनाशा होतील, म्हणजे साधारण काही महिने शनीच्या कडा दिसणार नाहीत. यावेळी आपल्याला शनी हा गुरुसारखाच भासेल. त्यामुळे तारीख लक्षात असू द्या, तेवीस मार्च. शनीबाबत साधारण दर पंधरा वर्षांनी तरी एकदा अशी घटना घडतेच. त्यामुळे अवकाशातली ही दुर्मिळच घटना आहे आणि आपल्या सर्वांसाठी ही एक खास पर्वणीच आहे. खगोलशास्त्रातील अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.